अमित शहा आज नाशिक आणि मुंबई दौऱ्यावरती. मालेगावातील सहकार परिषदेला राहणार उपस्थित. भुजबळ अमित शहांची भेट घेण्याचीही शक्यता. छगन भुजबळ भाजपमध्ये जाण्याची चर्चा. Raj Thackeray आजच नाशिकहून मुंबईत येणार. 3 दिवसांचा दौरा अचानक 2 दिवसामध्ये आटोपणार. पदाधिकाऱ्यांजवळ चर्चा केल्यानंतर मुंबईकडे होणार रवाना. राजकारणामध्ये दगाबाजीशिवाय काही होणार नाही. कोण दगाफटका करेल सांगता येणार नाही. बच्चू कडू यांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. योजनेत गैरप्रकार होतात या वक्तव्याचा विपर्यास केला गेला. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा संताप. आदिवासी आश्रमशाळांमध्ये 1 फेब्रुवारीपासून नवीन वेळापत्रक. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचं स्पष्टीकरण. कुठे अडचण आली तर बिनधास्त ठोकून काढा, अधिकाऱ्यांवरती वचक राहिला पाहिजे. मनसे नेते राजू पाटील यांचं वादग्रस्त वक्तव्य.